विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली समुती विठ्ठलाची. मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर, ते पण पायी प्रवास करणार आहे. हा प्रवास राहणार आहे सासवड ते जेजुरी. तर हा संपूर्ण प्रवास ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर हा माझा पहिलाच अनुभव आहे पालखीबरोबर चालत जायचा, तर नक्की पहा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय, कुठं चाललो मी? हा?
तुला हौस आहे पालखीला जायचं तर.
तर मित्रांनो, चाललाय वारकरी, चालला पालखीला. एका दिवसाचा वारकरी व्हायला चाललोय मी आता. बघूया कसं असतंय, वारकऱ्यांची फिलिंग कशी असते एका दिवसात, म्हणजे काय समस्या असतात, जेवण कसं असतं, काय असतं, ते माझ्या मनातले प्रश्न आहेत. ते सगळे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी आज चाललोय संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर, ते पण जेजुरी ते सासवड ते जेजुरी. हां, कुठे गेली आजी? आजी कुठे आहे? काय करते? जाऊ दे, आजी आंघोळ करते. तर <clears throat> जाऊया आपण, आपली गाडी घेऊन जाणार आहे. गाडी सासवडमध्ये जेजुरीमध्येच लावणार आहे आणि तिथनं काहीतरी लिफ्ट मागून पालखीपर्यंत जाणार आहे. चला मित्रांनो, तर ही आपली गाडी, गाडी घेऊन जाऊया. पेट्रोल टाकायला लागेल सुप्यात गेल्यावर. मित्रांनो, तर मोरगावच्या पुढं आलोय. पाऊस यायला लागला होता म्हणून रेनकोट पण घातलाय. आता माझा प्लॅन कसं आहे, जेजुरीमध्ये गाडी लावायची कुठं तरी पार्किंगला आणि तिथनं काहीतरी लिफ्ट मागून पालखीपर्यंत जायचं आणि परत पालखीबरोबर रिटर्न चालत यायचं, असा प्लॅन आहे. म्हणजे येताना आपल्याला गाडी घेऊन येता येईल. तर वातावरण एकदम मस्त झालंय पावसाचं, सगळं ढगाळ ढगाळ ढगाळ, एक नंबर. तर चला जाऊया आपली गाडी घेऊन. मित्रांनो, तर जेजुरीच्या रेल्वे पुलापाशी पोचलोय. तर इथंच बॅरिकेटिंग केलंय. इथनं येणारी जाऊन देत नाहीत, तिकडून येणारी येतात, पण पुढं जाणारी जेजुरीमध्ये फोर व्हीलर सगळ्या बंद केलेले आहेत. तर चला जाऊया आपण. मित्रांनो, तर जेजुरीमध्ये पोचलोय. गाडी इथं पार्किंगला लावली, हँडल लॉक वगैरे केलंय. आणि आता तिथं आपल्याला ही भेटते, त्याला काय म्हणतात, टमटम वगैरे भेटतात, रिक्षा भेटतात, अजून काय ती कुठली गाडी, ओमनी बिमनी अशा गाड्या आहेत. त्या गाड्यात बसून सासवडला जायचं आणि सासवडवरनं पालखीबरोबर चालत यायचं आहे, असा प्लॅन आहे माझा. तर इथं पाहू शकताय जोशी भक्ती निवास, त्याच्या तिथं गाडी पार्किंगला लावली CST स्टँडच्या समोर. चला जाऊया. डेकर आला मला तर, चहा प्यायची सवय नाही ना, आज चहा आणि बिस्किट खाऊन आलो गं ना, त्यामुळे डेकर आला मला. मित्रांनो, तर गाडी लावून आलो इथं. ही गाडी बैली की ह्याच्यात जायचं, अजून तर कोण आलेलं दिसत नाही जायला. मग मित्रांनो, तर गाडीत बसलोय आता. आता इथनं सासवड पशी, सासवडला जायचंय पालखीपाशी. हा.
व्हिडिओ बनवता.
हा, व्हिडिओ बनवतोय. ते आजी भेटले.
दादा, पालखीपाशी सोडा मला.
पालखीपाशी गाडी नाही जात.
हा, बस जिथं जिथं मला जवळ पडेल तिथं.
तुम्हाला हवेला सोडतो तिथं बायपास आहे ना, तिथनं काही 400-500 मीटर आहे चालत आहे.
हा. बर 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 चालेल.
लगेच आहे.
ओके ओके, मला सांगा कुठनं कसं जायचं. मित्रांनो, तर ह्या गाडीने आपल्याला इथपर्यंत सोडलंय, सासवडपर्यंत. आता इथनं आपल्याला जायचंय पालखी बरोबर चालत तर पुढं तिकडं. हे पालखी महामार्गाला लागलोय आपण आता. तर इथं पुढं गेलं की आपल्या पालखीला जायचंय. मित्रांनो, तर मी सासवड जेजुरीवरून सासवडवर कडे येताना आपल्याला गाडीत काही सर भेटले. कुठं नाही तुम्ही? बीड?
आम्ही बीड, माजलगाव.
मग जरांगे पाटलाच्या इथनं आलेले ते.
जरांगे पाटील.
तर हे आज आज एकच दिवस काय ना ना प्रवास फक्त?
हा, एक दिवस, एक दिवस.
एक दिवस.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी.
वातावरण एक नंबर झालंय का हो?
एक नंबर.
तर मित्रांनो, पालखीचा विसावा पहिला सकाळचा आहे ना, तिथं पोचलोय आता. जवळपास अर्धा किलोमीटर चालायला लागलं, त्यानंतर ना पोचलोय. तर आपल्याला आहे आपल्याबरोबर बीडचे सर आहेत, दोन तीन चार आहेत, चार टोटल, त्यांच्याबरोबर आलोय आपण. मित्रांनो, तर आपल्याला थोडा लेट झाला, तर पालखी थोडी विसाव्यापासून पुढे गेली. तर पुढं पालखी आहे, तर पहिलं दर्शन घेऊया, मग आपल्याला निवांत चालता येईल. तर चला, इथं पूर्ण गर्दी आहे, पूर्ण पॅक आहे. मित्रांनो, तर आलोय पालखीला, माऊलींच्या पालखीला आलोय आज. चला, सासवड ते जेजुरी पायी प्रवास करणार आपण. इथंच पालखी आहे, दर्शन घेऊया पहिलं. लय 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 गर्दी. माऊली पालखीचं दर्शन. Sir sir sir, sorry. Okay okay. मित्रांनो, तर दर्शन झालं पादुकांचं, एकदम मस्त.
मित्रांनो, तर दुपारची विश्रांती इथं शिवरी या गावात दुपारची विश्रांती थोडी वेळ पालखीची. तर पालखी आता खालनं चालली ब्रिजच्या, आपण चाललोय वन. एकदम मस्त आहे भाऊ. पूर्ण जे फुलांमध्ये विठू माऊलींची मूर्ती बनवली ना, ती एक नंबर दिसते. लय लोक आहेत, लय लोक अफाट. त्याचा काउंट किती ते पाहिला पाहिजे ऑनलाईन. मित्रांनो, बाबा मस्त मस्त. कुठले तुम्ही?
नांदेड.
नांदेडचे. सगळे दिंडीत नांदेडचे का? मस्त हे काय तर. चला मित्रांनो, आता पाहू शकताय तुम्ही पालखी. आता दुसऱ्या साईडने आलोय जरा, पलीकडे त्या साईडने रोडच्या चालत होतं, तिकडे रस्सी लावली. ज्यांना दर्शन करायचंय त्यांनी रस्सीच्या आतनं जायचंय. हर हर महादेव मित्रांनो, तर आज मी आलोय ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर चालायला सासवड ते जेजुरी. तर काय झालं, आता थांबलो एका ठिकाणी. आज दिवसात पहिल्यांदाच बसलोय हे, कारण पालखी मागं राहिली खूप.
काय झालं, एक गाव आलं होतं शिवरी म्हणून, तिथं तिथल्या स्थानिक लोकांना दर्शनासाठी पालखी हायवे सोडून खाली गेली होती, त्यामुळं थोडी पाठीमागं राहिली. तेव्हा पालखी यायची वाट पाहतोय मी, कारण पालखीबरोबर चालत जायचा विचार आहे माझ्या, कारण सकाळपासून मी पालखीबरोबर चालतोय. पालखी अशी आजूबाजूलाच असते, अशा चालत चाललंय. पाहू शकता आली बहुतेक पालखी, कारण वारकरी एकदम फ्लो वाढलाय आता. मागाशी कोणच नव्हतं, आता fast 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 चालायला लागलेत लोक. तर चला, कमेंट बॉक्समध्ये माऊली माऊली लिहा, रामकृष्ण हरी लिहा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा, काहीतरी लिहा. जवळपास आपल्याला कमीत कमी 200 कमेंट तरी आले पाहिजे त्या व्हिडिओला. चला मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये माऊली माऊली किंवा संत ज्ञानेश्वर महाराज की जय किंवा रामकृष्ण हरी पांडुरंग विठ्ठला असे काही पण कमेंट करू शकते. कमीत कमी 50 कमेंट तरी करा. आणि हा पूर्ण व्हिडिओ नाही आहे, हा फक्त अर्धा व्हिडिओ आहे. इथनं पुढच्या व्हिडिओमध्ये जो पार्ट आहे त्यामध्ये वारकऱ्यांसाठी रोडने जेवणाची सुविधा कशी असते, वारकऱ्यांसाठी आराम करण्यासाठी कसं असते, मेडिकलची सुविधा कुठं असते, वारकऱ्यांची मसाज करून देणारी काही काही लोक असतात, अजून भरपूर सारं जेजुरीत पालखी कशी एंटर केली जाते, काय कसं केलं जातं, हे सर्व मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ ह्याच्यापेक्षा भारी असणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये कमीत कमी 50 कमेंट तरी रामकृष्ण हरी, पांडुरंग विठ्ठला किंवा माऊली माऊली काही पण करा, तुम्हाला जे आवडतंय ते. चला.